Rahaupdatenews.
Chalisgaon येथे प्रत्येक शेतकरी बांधवांसाठी फार्मर आयडी कार्ड, शेतकरी ओळखपत्राचे वाटप. चाळीसगाव येथे पाटणादेवी रोडला चाळीसगाव शहर तलाठी गणेश गडरी यांनी सर्व शेतकऱ्यांचे फॉर्म भरवून त्यांना आधार कार्डच्या धर्तीवर आता शेतकऱ्यांना मिळणार फार्मर आयडी कार्ड. शासनाच्या विविध कृषी विषयक योजना, अन्य शासकीय लाभ यांसाठी या ओळखपत्राचा उपयोग होणार आहे. यावेळी परिसरातील तलाठी गणेश गडरी व अमोल घोडगे, रामराव नाना गोटू देशमुख, देविदास आगोणे, बाळूशेठ कळत्रे, गुलाब आगोणे, साहेबराव आगोणे, बबन शेलार, प्रदीप सूर्यवंशी, राहुल आगोणे, गुड्डू पगार, समाधान सोनवणे यावेळी परिसरातील अनेक शेतकरी वर्ग उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, विजय गायकवाड, चाळीसगाव.
राज्य सरकारची एक नवीन योजना आहे ॲग्रीस्टॅक म्हणून. या योजनेमध्ये सर्व शेतकऱ्यांना असं आवाहन करण्यात येत आहे की त्यांच्या सातबाऱ्याला आधार लिंक करण्यासाठी सर्वांना आपण सांगतोय की याद्वारे भविष्यामध्ये जे PM किसानचं जे 2000 रुपये मानधन आहे किंवा विविध शेतकरी योजना चा शेतकऱ्यांना डायरेक्ट लाभ मिळण्यासाठी सातबाऱ्याला आधार लिंक करणे हे एकदम योग्य राहील. यासाठी सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की सर्वांनी ॲग्रीस्टॅकमध्ये रजिस्ट्रेशन करावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.